मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आत्ता पार पडली, त्यामध्ये आपल्याला आता सध्या महापौर कोण होईल ही एक सध्या समाज माध्यमावर चाललेली जी चर्चा आपण बघतोय, त्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की सध्या तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर होणं शक्य नाही. कारण त्यांचे एकंदरीतच जे नगरसेवक आहेत ते 65 आणि राज ठाकरेंचे 6 म्हणजे 71 होतात आणि 71 या धावसंख्येवरती तुम्हाला 114चा आकडा गाठणं कठीण आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी जो लढा दिला, संकटांना न घाबरता त्यांना सामोरं कसं जायचं हे राज आणि उद्धव यांनी दाखवून दिलं. आणि ह्यामुळं दिल्लीतील हुकुमशाहीला सुद्धा कसे तडे जातात आणि हुकुमशाहीला शेवटी सुद्धा कसं एक दिवस नमतं घ्यावं लागतं किंवा ते घाबरतात ते सुद्धा, किंवा त्यांचा सुद्धा पालापाचोळा करता येऊ शकतो, हे उद्धव ठाकरेंनी पूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर पूर्ण देशाच्या राजकारणाला दाखवून दिलं की हा फाईट द्या तरच आपण जिंकू शकतो. हा लढा त्यातून आपल्याला दिसून येतो. अशाही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी झाली त्याच्यामध्ये महापौर होईल कोण याबद्दल जे सध्या संजय राऊतांचं जे ट्विट आहे किंवा त्यांची जी विधान आहेत ती अगदी योग्य आहेत. कारण हे जे 29 नगरसेवक आहेत ते खऱ्या अर्थानं मूळ शिवसैनिकच आहेत. कदाचित त्यांना तिकीट मिळत नसेल किंवा सध्या जी भाजपची सत्ता आहे त्यांना आकर्षित होऊन ते गेले असतील शिंदेच्या गटामध्ये, असंही होऊ शकतं. त्यामुळे ते जर नगरसेवक तुम्हाला पाठिंबा देत असतील किंवा तटस्थ राहत असतील महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये तर उद्धव ठाकरेंनी ही रिस्क घ्यायला पाहिजेत. कारण ते तुमचे नगरसेवक, आमदार, खासदार फोडू शकतात, गुवाहाटीला घेऊन जाऊ शकतात, तुमची शिवसेना पक्ष उद्ध्वस्त करू शकतात. तर तुम्ही सुद्धा आता त्यांना खिंडार पाडणं हे राजकारणाचा एक अविभाज्य घटक आहे आणि राजकारणामध्ये सगळं काही चालतं. त्या दृष्टिकोनातून नगरसेवक जर त्यांचे 10 ते 15 जरी आले तरी सुद्धा त्यांच्या नगरसेवकांचा आसरा घेऊन किंवा त्यांचा उपयोग करून महानगरपालिकेची जी सत्ता आहे ती उद्धव ठाकरेंनी आपल्या हातामध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होईल, कारण मुंबईचं जे गुजरातीकरण चालू आहे ते खूप त्वेषाने करेल भाजप आणि भाजपचा जो आत्मविश्वास जो वाढतो ना, त्या आत्मविश्वासाला एकदा ठेच लागली की भाजप हे गलित गात्र होऊन जातो हा पक्ष, हे आपल्याला इथून दिसतं. ममता बॅनर्जी ज्या पश्चिम बंगालमध्ये वाघिणीसारख्या लढतायत, ED CBI ला त्या इतक्या बंगाली अस्मितेशी जोडून त्या भाजपशी टक्कर घेत आहेत, तशी टक्कर काहीशी महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे आणि तो प्रकार आणि तोच काहीसा काय म्हणतात त्याला प्रवास उद्धव ठाकरेंनी किंवा तो एक विचार उद्धव ठाकरेंनी 2-2.5 वर्षापूर्वी दाखवला. कारण मुख्यमंत्रीपद एकदम कठीण काळामध्ये त्यांनी सांभाळलं होतं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळं सत्तेला सुद्धा आम्ही लात मारू शकतो, पण आम्ही तुम्हाला शरण जाणार नाही. जसं छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबासमोर आपला महाराष्ट्र धर्म दाखवला, अगदी काहीसा तसाच किंवा त्या दृष्टीनं असं म्हणता येईल, पण तोच कित्ता किंवा तोच विचार उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद लाथाडून दाखवला. त्यांच्याजवळ काही नव्हतं, काही नसताना सुद्धा त्यांनी आपले जे 65 नगरसेवक निवडून आणले, ही सोपी गोष्ट नाही, हे एरागबाळ्याचं तर काम अजिबात नाही. त्यामुळं <clears throat> उद्धव ठाकरेंनी सुद्धा आता सावध होऊन इथून पुढची पावलं टाकली पाहिजेत. जसं आता मिंदे किंवा अजित पवार यांनी जे सत्तेला घाबरून किंवा सत्तेची फाईट न करता सत्तेला घाबरून किंवा ED CBI ला शरण जाऊन त्यांनी जो एक गलितगात्रपणा केला किंवा एक पराभव स्वीकारला, लोटांगण घातलं सत्तेपुढे. सत्तेपुढे शहाणपण नसतं हे बरोबर आहे, पण सत्ता जर तुमच्या स्वाभिमानाला ठेच पोचवत असेल तर स्वाभिमान हा महत्वाचा असतो. हा विचार उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये दाखवून दिला. आणि काहीसा तोच जर बाणा एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांनी अजून सुद्धा दाखवला तरी सुद्धा भाजप ही महाराष्ट्रातून निघून जाऊ शकते, महाराष्ट्रातून ती संपू शकते. त्यामुळे महाराष्ट्रवादी, महाराष्ट्राची जी अस्मिता आहे ती सर्व राजकीय पक्षांनी दाखवून दिली पाहिजेत. कारण काँग्रेसनं सुद्धा खूप चांगला परफॉर्मन्स यावेळी मुंबई महानगरपालिकेमध्ये दाखवला. मुंबई महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेस एकत्र लढली असती उद्धव ठाकरेंच्या सोबत तर काय झालं असतं, तर त्याचा असा फायदा, असं नुकसान झालं असतं की जी उत्तर भारतीयांची मतं एक गट्टा जातात भाजपकडे, ती सुद्धा एक गट्टा गेली असती जर उद्धव ठाकरे आणि काँग्रेस एकत्र लढली असती तर. कारण त्यामुळे मतांचं जे विभाजन केलं काँग्रेसनं उत्तर भारतीय भैया मतदारांचं, हिंदी भाषिकांचं, त्यासाठी तो काँग्रेसचा एक चांगला पॉइंट आपण याच्यातून घेऊ शकतो. नाहीतर उद्धव ठाकरेंचं नॅरेटिव्ह असं सेट झालं असतं की ही मतं पण त्यांना मिळाली नसती आणि उद्धव ठाकरेंना 30 किंवा 40 जागावरतीच समाधान मानावं लागलं असतं. त्यामुळे जी वेगळी निवडणूक लढवली तो सुद्धा एक माझ्या दृष्टीनं एक महत्वाचा असा आणि योग्य असा निर्णय होता काँग्रेसचा आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा. आता राज ठाकरेंच्या बाबतीत असं का घडलं? कारण राज ठाकरेंच्या ज्या बहुतांशी जागा होत्या त्या सरळ सरळ भाजपशी होत्या, त्यामुळे तिथं काहीसे त्यांचे उमेदवार निवडण्यामध्ये चूक झाली असेल किंवा काही संघटनामध्ये जे मनोमिलन असतं किंवा त्या पद्धतीनं प्लॅनिंग झालं नसेल, एक्झिक्यूट झालं नसेल, त्यामुळं मनसेचे उमेदवार हे पडलेले आहेत भरपूर ठिकाणी. पण तरी खचून न जाता त्यांना भविष्यात खूप संधी आहेत, त्यांचे आमदार खासदार पण मुंबईमधून निवडून येऊ शकतात, हे त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि भाजपच्या आश्रयाला जाण्यापेक्षा उद्धवांच्या सोबत राहिलं तर आपल्याला अजून आत्मिक आणि राजकीय आणि एक भाऊ आपल्या सोबत आहे ही भावना किती मनाला सुखद धक्का देऊन जाते हे सुद्धा राज ठाकरेंना आता कळालं असेल आणि तोच अनुभव उद्धव ठाकरेंना सुद्धा आला असेल. त्यामुळे येत्या काळामध्ये फक्त मुंबई मुंबई सोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन जर या दोन्ही बंधूंनी काम केलं तर महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सरकार येऊ शकतं आणि महाराष्ट्राला एक दिशा आपण दाखवू शकतो. आता अजित पवारांचं जी गोष्ट घडलेली आहे खास करून पुणे शहरामध्ये किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये, तर ते त्याला स्वतः जबाबदार आहेत. मुळातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लोक मानायचे, त्यांच्या विचारधारेला मानायचे, पण तो जो वारसा आहे, राजकीय वारसा, तो अजित पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना पुढे घेऊन जाता येत नाहीये किंवा त्यांना तो जमत नाहीये, हे याच्यातून आपल्याला दिसून येतं. राज ठाकरेंनी सुद्धा आता त्यांचे जे पुढचे वंश, त्यांचे पुत्र आहेत अमित ठाकरे किंवा राज ठाकरेंचे, उद्धव ठाकरेंचे आदित्य ठाकरे, त्यांनी महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजेत आणि महाराष्ट्र धर्माचा जो वारसा आहे तो घेऊन झाला पाहिजेत. कारण मुंबईमध्ये फक्त आता जरी समजा भाजपचा महापौर बसला तरी सुद्धा तो एका मराठी लोकांना तो एक मोठा धक्का असेल. त्यामुळे भाजपला महाराष्ट्रातून फेकून देणं हा अजेंडा सध्या असला पाहिजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या सोबत. कारण जितके ते निकरानं लढतील तेवढी भाजप ही हतबल होत जाईल. कारण शेवटी हिटलरला सुद्धा कशी हिटलरशाही सुद्धा कशी एक दिवस संपून गेली हे सुद्धा आपण बघतोय. आणि हे फक्त सत्तेच्या जोरावर आणि खास करून केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे त्याच्या जोरावर हे सगळं घडतंय. बाकी त्यांच्याकडे असं स्वतःचं असं काही नीतिमत्ता किंवा नीतिधैर्य असं भाजपकडे राहिलेलं नाहीये. त्यामुळे ह्या सर्वांनी जे फडणवीस जे लोकनेते होण्याचा प्रयत्न करतायत ते त्यांना या जन्मी तरी शक्य नाहीये. कारण तो वारसा जो होता गोपीनाथ मुंडेंचा असेल किंवा प्रमोद महाजनांचा असेल, तो वारसा त्यांना नाही सांभाळता येऊ शकत. कारण एखाद्याचा पक्ष फोडून, नेते फोडून तुम्हाला लोकनेता होणे शक्य नाही. त्यासाठी तळागाळातून येऊन काम करावं लागतं. ते फडणवीसांच्याकडे ते गुण नाही आहेत, हेच आपण याच्यामध्ये समजून घेऊ शकतो. आणि मुंबईचा महापौर हा ठाकरेंचाच व्हावा आणि नाहीतर मुंबईचं जे बकालीकरण चालू आहे किंवा मुंबईचं जे गुजरातीकरण चालू आहे ते खूप वाईट पद्धतीने होईल आणि मुंबईला वाचवणं शक्य होणार नाही.